हाय गाईस, कसं काय चाललंय? बरं आहे का तुमचं? आज स्पेशल काय केलंय आम्ही बघा.
या एकादशीचं.
या एकादशीचा आज उपासाचं
काय
वडे गेले.
वडे केलेत, वडे.
वडे.
या खायला तुम्ही पण.
वडे केले.
हे बघा बनवलं तुम्ही.
हे बघा दही मस्त. हे काय वडे न ते केले शाबूचे. तुम्ही पण नक्की करून बघा, या खायला.
हातात करून दाखवा.
तुम्ही पण खा, आम्ही पण खायला लागलो बघा. हे छान झाले तसे मस्त. हम्म छान झालेत, मस्त झाले तर बघा.
दाखव.
हे काय
स्वतः बनवलं तुम्ही.
दह्याबरोबर मस्त लागत आहेत बघा. हिरवी मिरची टाकली त्याच्यात, शेंगदाण्याचं कूट टाकले. रात्री भिजवून आता केले की मस्त फुगत आहेत एवढ्याले.
कसे बनवले दाखव.
दह्याबरोबर मस्त लागत आहेत. हम्म
ए.
असं दाखवा ना पुढं, असं करून फोडून दाखवायचे बघा असं बनवून.
ए.
हे बघा असे झाले हे काय खुसखुशीत झालेत, चिकट नाही काय नाही, छान झाले तो.
त्यांनी हे असे दाखवायचे असे. ओके.
हा तुम्ही पण करा फराळाचं. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.